काही दिवसापासून बंटी आणि बबली हे राज्यात दौरा आहे सगळीकडे राज्यात फिरून भारतीय जनता पक्ष आदरणीय मोदीजी आदरणीय अमित शहाजी आणि आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीसजी ह्यांच्यावर घरं रोखण्याच्या कामा कामाशिवाय जो शिवाय शाप दिला दिल्याशिवाय हे बंटी आणि बबली दुसरं काही करत नाही आता जेवढा रश्मी वहिनी आजकाल बरोबर फिरत नाही तेवढी ही बबली आजकाल बरोबर आम्हाला दिसतय संशयाला लागलेला आहे का नेमका हे रिश्ता क्या, क्या है हा आता प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे कुठेतरी लातूर कुठेतरी गेले आणि उद्धव ठाकरेचा कामगार बोलतो की देवेंद्र फडणवीस हे चोरांचे सरदार आहे ज्या देवेंद्र फडणवीसांमुळे तुझा मालक ज्या नवीन दो, मातोश्री दोन मध्ये राहतो सगळ्या परवानग्या देवेंद्र दे फडणवीसांनी मिळून दिलेल्या आहेत चोरांचा सरदार म्हणण्याची हिंमत करत असेल तर तुझ्या मालकाला नपुंसकांचा सरदार म्हणलं चाले तर चालेल का तर आता आजूबाजूला सगळे नपुंसक राहिलेले आहेत म्हणे आम्ही नितीन गडकरीजी ना महाविकास आघाडीतून निवडून आणू अरे बाबा तू स्वतःच्या मुलाला पहिला वर्लीतून निवडून आणून दाखव महाविकास आघाडीच्या नावाने मग आमच्या नितीन गडकरी साहेबांबद्दल विचार कर म्हणून ह्या नवीन ही नवीन जे बंटी बॉबजीच्या शेतकरी फिरताय उगाड बोंबाबोबे करताय थोड़ा पत्रकार मित्रांना मी विनंती करेन कधीतरी समोर बसलेली गर्दी दाखवा तुळजापूरमध्ये सगळं खुलं मैदान होत खाल्या खाली खुर्च्या होत्या म्हणून ह्या बंटी बोबलीला महाराष्ट्रात कोणीही गांभीर्याने घेत नाही म्हणून पायलेट राहावं बोगलत त्याला पायलेटराला खरीपडावं कोणी महत्व देत नाही सकाळी भांडणूरच्या देवान बोलतो की दिल्ली समोर म्हणे लाचार व्यापाऱ्यांसमोर लाचार म्हणून हे आमचे मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा हे दिल्लीकडे गेले लाचारीचं आता दुसरं नाव उद्धव ठाकरे झालेलं आहे कारण मातोश्री ची नवीन धा जनपद मध्ये बसलेल्या मम्मी समोर किती झुकायला आहे हे आता लोकसभेचे जेव्हा सीट जाहीर होतील तेव्हा दिसतील महाविकास आघाडीची सत्ता असताना वाकून वाकून गळ्यात बेल्ट लावायला लागला जो आता गायब झालेला आहे आता तुरु तुरु, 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 तुरु पूर्ण राज्यामध्ये फिरण्याचे काम सुरू आहे आणि जेव्हा जनतेला गरज होती मुख्यमंत्री म्हणून आधार देण्याची गरज होती तेव्हा गळ्याला बेल्ट लावायचं नाटक नौटंकी केली आणि घर सोडण्याची पण हिंमत दाखवली नाही म्हणून कितीही गोमागोम करू नये ह्या बंटी बोबलीला महाराष्ट्राच्या जनतेवर काही फरक पडणार नाही बोला संजय राऊत असं म्हणतात की रोहित पवार यांचा छळ केला जात आहे त्यांच्या कुटुंबियांचा पण छळ केला जात आहे म्हणजे थोऱ्यामाऱ्या करायच्या भ्रष्टाचार करायचा शेतकऱ्यांच्या कारखान्यांच्या नावाने शेतकऱ्यांचे पैसे लुटायचे वीज बिल एम भरायचं ना नाही आणि विचार न झालं तर त्याचं नाव छळ द्यायचं तुम्हाला व्यवसाय करायचा असेल व्यापार करायचा असेल तर व्यवसाय आम्हीही करतो पण सगळं काय सुरळीत भरतो कोणाचा छळ करत नाही खिचडीच्या नावाने चोरी करत नाही कोविडच्या नावाने चोऱ्या करत नाही म्हणून उगाच जे सत्य आहे त्याच जोरावर कारवाई सुरू आहे म्हणून रोहित पवारला अगर काय लपवायचं नसेल घाबरायचं नसेल तर उत्तर द्यावं ना कशाला तू घाबरायची आणि एवढा तळतळ फपाट करायची गरज आहे संजय राऊत म्हणतायत महायुतीचे जे जागा वाटप्याच्या जा बातम्या बाहेर त्याच्यावर की डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तेवीस जागा लढत होतो आणि तेवीस जागा आताही लढू पण जे डुप्लिकेट आहे त्यांच्या वाटेला पाच जागा सुद्धा येत नाहीत जागेचे तुकडे कुत्र्यांचे हाडूप फेकावं अशी फेकलेल्याची बातमी वाचत आहे महाविकास आघाडीच्या ज्या बैठका होतात ना तेव्हा हड्डीचे तुकडे कोणाला फेकले जात आहेत बिस्किट कोणाला फेकले जात आहेत हे आता येणाऱ्या हा जनपतला आणि तिथे पाय दाबल्याशिवाय काय जागा मिळणार नाहीये म्हणून आमच्या महायुतीच्या बद्दल एवढी चर्चा करण्यापेक्षा विचार करण्यापेक्षा तुमच्या महाविकास आघाडीची काय आता आहे काय लायकी राहते हे थोडं बघा येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की काँग्रेस काय भूमिका घेत आहे शरद पवार गट काय भूमिका घेते आणि त्याच्यामध्ये हे आता वंचित आघाडीची जी काय अवस्था तुम्ही करून ठेवली आहे ज्या जा कधीच जागा प्रकाश आंबेडकर जिंकणार नाही त्या जागा द्यायला आहे म्हणजे परत परत मी तुम्हाला सांगतोय पत्र प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये सांगतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचा अपमान कोण करत असेल तर त्याचा हे महाविकास आघाडीचे नेते म्हणले आहे म्हणून आंबेडकर साहेबांनी आपल्या कुटुंबाच्या नावासाठी आपल्या स्वाभिमानासाठी योग्य म्हणून योग्य निर्णय घ्यावा अशी मी विनंती त्याला करेल संतोब पंतनगरमध्ये एका शिवसेना शाखेचं उद्घाटन मंगल लोढा यांनी केलं त्यावर टीका करताना संजय राऊत असं म्हणतात की मुंबई कशी विकली जाते शाखा कशा विकत या आहे यातच सगळं आलं तुमच्या महाविकास आघाडीची सत्ता असताना मंडळींनी किती शाखेचा ताबा घेतला ह्याची थोडी यादी कधी ना कधी तरी मध्ये मग बाहेर द्यायला लागेल मंगल प्रसाद हे मुंबईचे पालकमंत्री आहेत महायुतीचे नेते आहेत म्हणून त्यांनी शाखेचं उद्घाटन केलं तर काय वाईट आहे आणि सत्ता असताना तुम्हाला लोढ्यांचे लाड चालायचे मग आता कशाला लोढा झोपताय लोढणपून कधी हे लोकांनी मातोश्री काय किती कसं घेतलेलं आहे ह्याचा कधी पाडा वाचायला लागला ना तर वाले घराच्या बाहेर निघणार नाहीत म्हणून उगाच लोढांचं नाव घेऊन खडी पडू नका तुम्हाला भारी पडेल मनसे नेते भाजप सोबत जाण्यासाठी सकारात्मक दिसत आहेत काही चांगलं होणार असेल तर युती करण्यास काय हरकत आहे असं बाळा करून चांगली गोष्ट आहे ना हिंदुत्वाच्या नावाने राजसाहेब आमच्या बरोबर येत असतील मनसेना अगर भारतीय जनता पक्ष शिवसेने बरोबर येत असेल आणि हिंदुत्व अजून बळकट होत असेल अजून मजबूत होत असेल हो स्वागत आहे कोल्हाप्रताची सहमत आहे कोल्हापुरात लोकसभेसाठी महायुतीचा नवा डाव दिसतोय शाहू महाराज छत्रपतींविरोधात समर्जित घाडगेंना मैदानात था। उतरण्याच्या हालचाली शोध थोड्या दिवसामध्ये कळेल कुठे लढतोय आणि तेव्हा कोल्हापूरची जनता ही महायुतीच्या बाजूने उभी राहील हे स्पष्ट आज तर उद्या कळेल संजय राव असं म्हणतात की स्वाभिमानासाठी शिवसेना सोडी असं सो म्हणणारे एकनाथ शिंदे तर अजित पवारांनी सुद्धा आपल्या पक्षाबद्दल असंच बोलले ते, ते, दिल्ली ते दा दा आता दिल्लीत जाऊन त्यांना भांडी घासावी लागत आणि मग संजय राऊत आणि त्यांचे सहकारी दहा जनपदला जाऊन मारून काय घासतात कोणाचे पाय पडतात कोणाचे चमचे उचलतात ह्याची थोडी माहिती आता आज उद्या बाहेर द्यायला लागेल म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्याच्या अगोदर तुमची अवस्था दहा जनपतला काय आहे कधीतरी बाहेर लागणार परत परत सांगतो आमच्या घरात पाहण्याच्या तुमच्या घरात काय आहे याबद्दल थोडं विचार करा आणि आज पत्रकार परिषदेमध्ये मोठे बोलतात की आम्ही ना स्वाभिमानामुळे आम्ही काय कुठून गेलो नाही मुळामध्ये उद्धव ठाकरेंच्या कामगाराला कोण स्वीकारायला तयार नाही ही वस्तुस्थिती आहे कोणालाही ही घाण पक्षात नको म्हणून अजूनपर्यंत कितीही वर्गना केल्या ना तरीही त्याला कोण स्वीकारणार नाही ना, ना, ना शिंद, शिंदे साहेबांची शिवसेना स्वीकारणार नाही ना भारतीय जनता पक्ष उगाच्या स्वतःची लाल करायची बंद केली पाहिजे बारामती लोकसभेच्या निवडणूक रिंगणात सुनित्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांचा सामना होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू असतानाच काल सुनित्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांची गळाभेट झाली आपण याकडे कसं पाहतो गोष्ट आहे मला वाटतं निवडणुकीच्या रिंगणामध्ये किंवा मैदानामध्ये एक अशा पद्धतीच्या अगर वातावरण सकारात्मक वातावरणामध्ये अगर लढाई झाली आणि शेवटी लोकशाहीमध्ये जनतेला निवडायचं असतं कोणाला खासदार बनवायचं कोणाला आमदार बनवायचं म्हणून वैयक्तिक हेवे दावे न ठेवता अगर जनतेवर सगळ्या गोष्टी सोपवल्या माझ्यासोबत विश्वासघात की राजकारण खेळलं जातं असं भास्कर जाधवांनी भावनिक पत्र लिहिलं आणि कार्यकर्त्यांना ते आवाहन आहेत की मी लवकर कळलं लवकर जाग आली बघू मी काय पत्र वाचलेलं नाही माहिती तेवढा वेळ नाही पण जे कळलं ते ट्यूबलाईट म्हणून लवकर कळलेलं आहे ट्यूबलाईट उशीरात पेटते आज भास्कर सर्व कार्यकर्त्यांना बोलवलं आपल्या मनातील काही व्यक्त